नमस्कार मित्रांनो, माझे नाव सचिन पंडित, मी जाणेफळचा. मित्रांनो, माझ्या हातामध्ये जे प्रोडक्ट आहे WMF nature care फर्टिलायझरचं WMF. मित्रांनो, मागच्या वर्षीचा प्लॉट होता बघा माझा अर्धा एकराचा. या प्लॉटपेक्षा एकदम मस्त प्लॉट होता, परंतु या उबळ काय या बुरशीमुळे आणि उबळीमुळे मित्रांनो माझा पूर्ण प्लॉट हा बसला होता. या टाईम लोक तर मिरचीच्या शेतामध्ये काहीच नव्हतं राहिलं. पण मित्रांनो, यावर्षी मी दर 8 ते 15 दिवसाला WMF या बुरशीनाशकचं ड्रिंचिंग करतोय मित्रांनो. तर यावर्षी प्लॉट बघा आपला कसा आहे, याचे एक नंबर रिझल्ट आहे मित्रांनो. हे दर 8-10 दिवसाला सोडलंच पाहिजे. हे WMF आहे मित्रांनो, बघून घ्या, याचे रिझल्ट पण चांगले आहे. हे WMF मी तिरुपती कृषी सेवा केंद्र आपलं जाफराबाद, कुलभूषण पाटील पडघन यांच्याकडून घेतलेलं आहे मित्रांनो. यांच्या अंडर खाली आपला हे मस्त प्लॉट आहे मित्रांनो. प्लॉट बघू शकता तुम्ही, प्लॉट दाखव रे.